नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. मलंगवाडी येथे वाडीकरांची पारंपरिक दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. दीडशे वर्षांची परंपरा असलेल्या या उत्सवात गावकरी, महिला, तरुण तरुणी आणि भजन मंडळींनी मोठा सहभाग नोंदवला. उत्सवाची सुरुवात हनुमान मंदिरात आरतीने झाली. नंतर मानाची हंडी फोडण्यात आली. दत्त मंदिरात भजन, रिंगण आणि फुगड्यांनी गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. शेवटी शाळेजवळील हंडी फोडून तरुणाईने एकजुटीचे दर्शन घडवले. गावकऱ्यांनी घरोघरी प्रसाद वाटून पोहे खात उत्सव अधिक साजरा केला. सर्व वाडीकरांसाठी हा दिवस आनंद, परंपरा आणि एकतेचा अविस्मरणीय सोहळा ठरला. युवकांनी आपल्या काका, दादा आणि आजोबांच्या मार्गदर्शनात हा उत्सव साजरा करून परंपरेची गाथा पुढील पिढीसोबत जोडली आहे.
आज वाडी गावात अ, नेहमीप्रमाणे दरवर्षी हा आनंदाने दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. मी सूरज पाटील, न्यूज ट्वेंटी फोर्टी फोरचा मी प्रतिनिधी आहे वाडी गावातील आणि आज या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेची हंडी फोडण्यात येत आहे. खूप गुण्यागोविंदाने लहान मुलं सहभागी आहेत. त्याचप्रमाणे दत्त मा- हनुमान मंदिरजवळ सुद्धा आपले पहिली मानाची दहीहंडी फोडली जाते. जयंत पाटील आपले पो- पोलीस पाटील आहेत, त्यांच्या घरची जे गावाची एक मानाची दहीहंडी आहे ती फोडली जाते. त्याच्यानंतर आपलं दत्त मंदिर, मठाचा अंगणा बोलतात त्याला, वाडी गावातील खूप जुनी वर्षाची परंपरा आहे. माझा जन्म पण नव्हता तिथून आज सर्व चांगल्या उत- उत्साहाने सण आपला साजरा करतो. सर्व याच्यामध्ये सहभागी होतात, वारकरी, भजन मंडळी सर्व सहभागी होतात. धन्यवाद.
वाडी गावात दरवर्षीप्रमाणे स- आपल्या वा- परंपरेप्रमाणे कृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा करण्यात आला. वाडीतील सर्व लोकांनी उत्स्फूर्तपणे त्यात प्रतिसाद दिला आणि सहभाग घेतला आणि मोठ्या गुण्या गोविंदाने आणि आनंदाने वाडी गावातील सर्व दही हंडी फोडण्यात आलेली आहे. हा? शेवटची एक मानाची हंडी बनवून फोडायची बाकी आहे. आता फक्त एक सा- सार्वजनिक हंडी शाळेजवळची जिल्हा परिषद शाळा मराठीवाडी इथली शाळेची हंडी फोडण्याची बाकी आहे आणि ती पण आता गावातील सर्व मुलं मिळून आनंदाने फोडतील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.